तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत बोरोसिल रिन्युएबल लिमिटेडबद्दल. सो मित्रांनो, क्वार्टर चारचे जे काही रिझल्ट्स आहेत ते फायनली आज दुपारी अडीच वाजताच्या दरम्यान ह्या ठिकाणी अनाऊन्स झालेले आहे. सो कंपनीचा परफॉर्मन्स कसा आहे त्याविषयी आपण चर्चा करूया. पाचशे तेहतीस रुपये मित्रांनो शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनचं क्लोजिंग प्राईस आहे. अर्थातच एक दहा टक्क्यांची मित्रांनो तेजी आपल्याला या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. कंपनी नेमकं काय करते, जे काही रिन्युएबल एनर्जीशी रिलेटेड जे काही सेक्टर आहे त्याच्याशी कंपनी मित्रांनो रिलेटेड आहे. जे काही सोलर पॅनल्स असतात, सोलर प्लॅ पॅनल्स जे मित्रांनो ग्लासेस असतात, ओके, त्याचे जे काही ग्लासेस असतात ते बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. अर्थातच मित्रांनो ह्या सेक्टरविषयी मी थोडासा निगेटिव्ह आहे, कारण एकतर ह्यूज कॉम्पिटिशन आणि यू एसने मध्यंतरी अनाऊन्समेंट केली की ते अशा पद्धतीच्या प्रोजेक्ट्सना काय नाही करणार, ह्या ठिकाणी सपोर्ट करणार नाही, त्याच्यामुळे थोडंसं ह्या सेक्टरमध्ये आपल्याला प्रेशर जाणवत आहे. सो चला आता आपण बघूया की मार्च क्वार्टरमध्ये ह्यांचा परफॉर्मन्स कसा राहिलेला आहे. सेल्सचा जर मित्रांनो विचार केला तीनशे चौऱ्याहत्तर कोटींची सेल्स आहे. क्वार्टर ऑन क्वार्टर जर तुम्ही विचार केला मागील क्वार्टरपेक्षा ह्या क्वार्टरमध्ये जो काही रेव्हेन्यू आहे, जी काही सेल्स आहे मित्रांनो ती आपल्याला कुठे ना कुठे वाढताना दिसते. मार्च दोन हजार चोवीसचा जर विचार केला तर त्या क्वार्टरमध्ये जी काही मित्रांनो सेल्स होती ती दोनशे त्र्याऐंशी कोटींची होती आणि ह्या क्वार्टरमध्ये तीनशे चौऱ्याहत्तर कोटींची आहे. म्हणजे quarter on quarter plus year on year सुद्धा मित्रांनो सेल्समध्ये चांगली ग्रोथ आहे. तीनशे अठ्ठावन्न कोटींचे मित्रांनो कंपनीचे खर्च ह्या ठिकाणी आहेत, जे मित्रांनो मागील क्वार्टरपेक्षा थोडेसे कमी आहेत. ओके, जी एक चांगली आणि पॉझिटिव्ह गोष्ट आपल्याला दिसत आहे. ऑपरेटिंग प्रॉफिट मित्रांनो पंधरा कोटींचा आहे, मागील क्वार्टरमध्ये दहा कोटींचा लॉस यांनी दाखवलेला होता. सो कंपनी थोडीशी काय झालेली आहे ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह प्रॉफिट दाखवताना आपल्याला दिसत आहे. ऑदर इन्कमचा विचार केला तर बारा कोटींची मित्रांनो ऑदर इन्कम आहे कंपनीची आणि इंटरेस्ट जर तुम्ही विचार केला तर दहा कोटींचा इंटरेस्ट कंपनी पे करत आहे त्यांच्या कर्जांवरती. आता एकच निगेटिव्ह फॅक्टर मित्रांनो ह्या ठिकाणी आपल्याला दिसत असेल, छत्तीस कोटी रुपयांचं मित्रांनो डेप्रिसिएशन यांनी आपल्या स्टेटमेंटमध्ये दाखवलेलं आहे, ज्याच्यामुळे काय झालेलं आहे जर तुम्ही फायनली बघितलं तर फायनली कंपनी काय झालेली आहे एक लॉस मेकिंग कंपनी असं आपल्याला दिसतंय. म्हणजे तीस कोटींचा लॉस यांनी ह्या ठिकाणी दाखवलेला आहे आणि गेल्या काही क्वार्टरपासून मित्रांनो ह्या ठिकाणी company continuously loss making company ह्या ठिकाणी ठरत आहे. पण तरीसुद्धा जर तुम्ही बघितलं तर स्टॉकचं प्राइस मित्रांनो आपल्याला कंटिन्युअसली अप मुवमेंटमध्ये दिसत आहे. आता ह्याचं कारण काय आहे, डेप्रिसिएशन मित्रांनो हा असा फॅक्टर आहे ज्याला निगेटिव्ह मानलं जात नाही. कारण सपोज करा जर मी एखादा व्यवसाय चालवतोय आणि त्या व्यवसाय चालवण्याकरिता मी समजा दहा लाख रुपयांची गाडी खरेदी केलेली आहे आणि तीन चार वर्षानंतर त्या गाडीचं व्हॅल्युएशन फक्त पाच लाख रुपये राहिलं. सो जो काही पाच लाख रुपयाचा डिफरन्स आलेला आहे त्याला म्हटलं जातं डेप्रिसिएशन, कारण ती माझी असेट आहे व्यवसायासाठी मी जी वापरतो ती. ओके, सो ह्या पाच लाखावरती मित्रांनो इन्कम टॅक्स बेनिफिट घेता येतो, त्याच्यामुळे काय केलं जातं ह्याला एका अर्थी पॉझिटिव्हली घेतलं जातं. ओके, त्याच्यामुळे मित्रांनो स्टॉक प्राईसवरती आपल्याला इतकं जास्त मित्रांनो घसरण पाहायला मिळत नाहीये. इव्हन क्वार्टर ऑन क्वार्टर यांचा परफॉर्मन्स बिघडत चाललेला आहे तरीसुद्धा स्टॉकचं जे काही प्राईस आहे ते ह्या ठिकाणी काय आहे स्टेबल आहे. आता इयर ऑन इयर मित्रांनो जर आपण विचार केला तर तुम्ही बघू शकता एकशे छप्पन कोटींच्या सेल्सवरून डायरेक्टली आता चौदाशे एकोणऐंशी कोटींची सेल्स कंपनीची दोन हजार पंचवीसमध्ये पोहोचलेली आहे. एक्सपेन्सेस मित्रांनो चौदाशे बावीस कोटींचे आहेत आणि जर तुम्ही बघितलं सत्याऐंशी कोटींचा लॉस आहे. ओके, आता मित्रांनो बघा, हा जो काही लॉस आपल्याला दिसतोय तो फक्त आणि फक्त एका रिझनमुळे दिसतोय, कारण ह्या साली त्यांनी एकशे पस्तीस कोटी रुपयांचं डेप्रिसिएशन आपल्या पी एन एलमध्ये दाखवलेलं आहे, जो एका अर्थी काय झालेला आहे मित्रांनो, एक पॉझिटिव्ह इंडिकेशन असतं, कारण एकशे पस्तीस कोटींचा मित्रांनो डेप्रिसिएशन दाखवून कंपनी काय करेल, एक चांगला इन्कम टॅक्स ॲडव्हान्टेज ह्या ठिकाणी मिळवणार आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, स्टॉकचं प्राइस आपल्याला ह्या ठिकाणी काय दिसतंय, सध्या एका साईडवेज रेंजमध्ये फिरताना दिसत आहे. आता टेक्निकली मित्रांनो ही कंपनी नेमकं काय करते ते आपण बघूया. सो तुम्ही बघू शकता एका अपट्रेंडमध्ये हा स्टॉक होता आणि त्यानंतर बराच वेळ दोन हजार बावीस पासून एका कन्सॉलिडेट फेजमध्ये हा स्टॉक अडकलेला आहे आणि एक पोल अँड फ्लॅग पॅटर्न बनवतोय. सो जर आपल्याला इथे खरेदीदारी करायची आहे तर खरेदीदारी आपल्याला कधी करायची आहे? सो मित्रांनो बघा, इम्पॉर्टंट लेवल जे आहे ते सहाशे चव्वेचाळीस रुपयांचे आहेत. ज्यावेळेला हा स्टॉक मित्रांनो सहाशे चव्वेचाळीस रुपयांच्या वर जाऊन ट्रेड करायला सुरुवात करेल तेव्हा एक चांगलं तेजीचं ह्या ठिकाणी काय बनू शकतं, एक मित्रांनो मोमेंटम आपल्याला दिसू शकतं. सध्याच्या लेवलवरती मित्रांनो गुंतवणूक करू नका असं मला वाटतंय. कंपनी एक प्रॉफिटेबल कंपनी आहे. ओके, पण अगेन मित्रांनो नेट प्रॉफिट या ठिकाणी पॉझिटिव्ह दिसायला हवा. ओके, कारण ते डेप्रिसिएशनवरती यांना किती इन्कम टॅक्स बेनिफिट मिळतो. ओके, आणि त्याचबरोबर फा कसं आहे की यू एसने काय केलेलं आहे, जे काही रिन्युएबल एनर्जीशी रिलेटेड प्रोजेक्ट आहेत त्यांना सपोर्ट द्यायला सरळ सरळ त्यांनी काय केलेलं आहे, नकार दिलेला आहे. जर आपल्या चॅनलवर तुम्ही आधीपासून असाल तर ही गोष्ट कदाचित तुम्हाला माहीत असेल, त्याविषयी सुद्धा मी डिस्कशन केलेलं होतं ऑलरेडी. ओके, सो त्याच्यामुळे थोडेसे मित्रांनो काय निगेटिव्ह सेंटिमेंट आहेत रिन्युएबल एनर्जी सेक्टरमध्ये. सो जर ह्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू इच्छिता किंवा ट्रेडिंग करू इच्छिता, सो सहाशे चव्वेचाळीस रुपयाच्या वर मित्रांनो एक चांगली तेजी आपल्याला ह्या ठिकाणी दिसू शकते. पण अगेन मित्रांनो कंपनीचे जे काही स्टेटमेंट आहे ते निगेटिव्ह नाही आहेत, फक्त डेप्रिसिएशनमुळे मित्रांनो काय दिसते, कंपनीचं स्टेटमेंट जे आहे ते आपल्याला लॉस मेकिंग दिसत आहे. पण अगेन कंपनी त्याचा कशा पद्धतीने वापर करते त्याच्यावर मित्रांनो भविष्यामध्ये ह्याची मोमेंटम काय राहील डिपेंड राहील. पण डेप्रिसिएशन ही गोष्ट मित्रांनो काय असते, पॉझिटिव्ह असते असं तुम्ही म्हणू शकता. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.